सो नमस्कार धाराशिवकर, स्वागत आहे तुमचं thirty seven Realty. आज आपण तुमच्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील सर्वात मोठा लॅविश बंगलो घेऊन आलेलो आहोत. शाहूनगरच्या बाजूला आणि छायादीप लॉन्सच्या पाठीमागच्या एरियामध्ये हा बंगलो तुम्हाला पाहायला भेटेल. सो गेटमधून एंट्रन्स केल्या केल्या आपण या ठिकाणी पार्किंगमध्ये आलेलो आहोत. येथे तुम्हाला पार्किंगसाठी भरपूर स्पेस दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही दोन कार पार्क करू शकता आणि सोबतच तुम्हाला इथे एक बोरचं कनेक्शन दिलेलं आहे आणि पलीकडे तुम्हाला सहा हजार लिटरचा वॉटर टँक दिलेला आहे. या ठिकाणी हा स्पेस तुम्ही पर्सनल गार्डनसाठी सुद्धा वापरू शकता. सो चला तर आपण आता हॉलमध्ये जाऊया. आपल्याला इथे या ठिकाणी दोन एंट्रन्स दिलेले आहेत. फर्स्ट एंट्रन्स जो आहे तो तुम्हाला हॉलला आहे आणि सेकंड एंट्रन्स जो आहे तुम्हाला स्टेअरकेस आणि किचनला ॲक्सेस देतो. तर चला तर आता आपण या बंगलोचा टूर करून घेऊया आणि हा बंगलो आतून पाहून घेऊया. सो आपण आता आलेलो आहोत हॉलमध्ये. हॉल तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पीओपी सोबतच तुम्हाला हाय क्वालिटीचे लाईट फिटिंग दिलेले आहे. सोबतच व्हेंटिलेशनसाठी इथे एक विंडो दिलेली आहे आणि इकडे एक विंडो दिलेली आहे. इथे तुम्हाला लाईट स्विचेस वगैरे सगळे अवेलेबल आहेत. या ठिकाणून आपण इकडे जाऊ शकतो. इकडे लॉबीचा एरिया आहे आणि यानंतर इथे तुम्हाला कॉमन वॉशरूम पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला इंडियन कमोड आहे आणि सोबतच त्याच्या बाजूला तुम्हाला एक कॉमन वॉशरूम भेटून जाईल. तो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गिझर आणि सोलारचे पॉइंट्स पण तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. सोबत शॉवर आणि सगळे फिटिंग्स वगैरे दिलेले आहेत हाय क्वालिटीच्या. इथे तुम्हाला वेस्टर्न कमोड भेटून जाईल आणि इथे तुम्ही बाहेर आल्या आल्या तुम्हाला इथे वॉश बेसिन सुद्धा अवेलेबल आहे. सो चला आपण आता फर्स्ट बेडरूम पाहून घेऊया. सो आपण आलेलो आहोत आता फर्स्ट बेडरूम मध्ये. फर्स्ट बेडरूम मध्ये पण तुम्हाला या ठिकाणी पीओपी, लाईट फिटिंग, दोन व्हेंटिलेशनसाठी विंडो दिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला इथे भरपूर स्पेस आणि भरपूर लाईट तसेच हवा पण ताजी अवेलेबल आहे. आणि या ठिकाणी तुम्ही विंडो मधून पाहू शकता मागे नगर परिषदचा ओपन स्पेस आहे, म्हणजेच ग्रीन बेल्ट सारखा आहे. सो हा स्पेस तुम्हाला कायम ओपन असेल आणि इथेच तुम्हाला बाल्कनीचा पण आपला एरिया भेटून जाईल. सो या ठिकाणी तुम्ही पाहून घेऊ शकता बेडरूम मध्ये पण तुम्हाला पीओपी आणि लाईट फिटिंग केलेली आहे. सो चला आता आपण फर्स्ट बेडरूम पाहिले आहे, आता आपण किचन पाहून घेऊया. सो या ठिकाणी तुम्हाला किचन मधून एंट्रन्स केल्या केल्या या ठिकाणी तुम्हाला एल शेप मध्ये किचन प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे. सोबतच व्हेंटिलेशनसाठी दोन विंडो इथे दिलेले आहेत. इथे फर्स्ट विंडो, इथे सेकंड विंडो. वरती तुम्हाला एक्झॉस्ट साठी स्पेस दिलेला आहे. वरती लेंटरचा वापर करू शकता स्टोरेजसाठी आणि इथे तुम्हाला प्रशस्त असा देवघर सुद्धा दिलेला आहे. सो इथे तुम्हाला फ्रीजसाठी स्पेस दिलेला आहे आणि इथून तुम्हाला बाल्कनीचा ऍक्सेस घेता येईल या डोअर मधून. आणि इकडे आल्यानंतर तुम्हाला इकडे ड्राय बाल्कनी आहे. इथे तुम्हाला ड्राय बाल्कनी दिलेली आहे, ज्याचा वापर तुम्ही धुणे भांडे करण्यासाठी हा स्पेस वापरू शकता. सो चला आता आपण ही बाल्कनी पाहून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला टोटल लाईन अप मध्ये साईडने बाल्कनी दिलेली आहे.
इकडे तुमची फर्स्ट बेडरूम आहे. सो आपण स्टेअरकेसवरून वरती आलेलो आहोत. या ठिकाणी वरती आल्यानंतर आपल्याला लॉबीचा एरिया आहे. सो लॉबीमधून एंट्रन्स केल्या केल्या आपल्याला किचन पाहायला मिळतंय. एल टाईपचा किचन प्लॅटफॉर्म आणि दोन विंडो दिलेले आहेत. सेम खालच्या किचन सारखाच वरच्या किचनचा पण कन्सेप्ट आहे. या ठिकाणी तुम्हाला बाल्कनीचे ऍक्सेस मिळते आणि बाल्कनी तुम्ही पाहू शकता, प्रशस्त अशी बाल्कनी आहे. इथे पण तुम्हाला ड्राय बाल्कनी भेटते. सो या ड्राय बाल्कनीचा सुद्धा वापर तुम्ही धुणे भांडी करण्यासाठी करू शकता. आणि या बाल्कनीमधूनच आपण आता जाणार आहोत मास्टर बेडरूममध्ये. सो चला मास्टर बेडरूम पाहून घेऊया. सो मास्टर बेडरूममध्ये आल्या आल्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पीओपी तुम्हाला अत्यंत छान पद्धतीचं दिलेलं आहे. पीओपीचे डिझाईन तुम्ही पाहू शकता. सोबतच तुम्हाला लाइटिंग पण ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. या ठिकाणी तुम्हाला अटॅच वॉशरूम दिलेला आहे. सो या ठिकाणी तुम्हाला वेस्टर्न कमोड प्लस इकडे वॉश बेसिन दिलेला आहे. सोबतच तुम्हाला गिझर आणि सोलारचे पण इथे पॉईंट्स दिलेले आहेत. सो हा आपण खालून पाहिलेला नगर परिषदचा ओपन स्पेस म्हणजेच ग्रीन बेल्टचा एरिया हा पण तुम्हाला इथून असंच पाहायला भेटेल. चला आपण मास्टर बेडरूम मधून आता अजून एक बेडरूम दिलेले आहे ते पाहून घेऊया. बेडरूमला जाण्याआधी आपल्याला इथे कॉमन वॉशरूम पाहायला भेटेल. इथे कॉमन वॉशरूम प्लस तुम्हाला इंडियन कमोड अवेलेबल आहे. आणि याच्याबरोबरच तुम्हाला इकडे एक बेडरूम दिलेली आहे. सो बेडरूम तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पीओपी दिलेली आहे. प्रत्येक रूममध्ये तुम्हाला छान पद्धतीची पीओपी दिलेली आहे आणि लाइटिंग. इथे फ्रेंच डोअर आपल्याला दिलेला आहे. सो या ठिकाणी फ्रेंच डोअरची ऍक्सेस दिलेली आहे. ही बाल्कनीच तुम्हाला इथे एक सेकंड हॉल दिलेला आहे फर्स्ट फ्लोअर वरती, त्याला अटॅच करते. आणि आता आपण हॉलचा व्ह्यू पाहून घेऊया. सो बाल्कनीमधूनच आपल्याला हॉलचा पण एंट्रन्स भेटतो. सो इथे हॉल पण मस्त दिलेला आहे, स्पेशियस आहे. इथे लाईट आणि एअर भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे. सो हा डोअर जो आहे हा स्टेअरकेस म्हणून आपल्याला एंट्री करता येतो आणि या डोअरने आपल्याला बाल्कनीमधून एंट्रन्स करता येते. सो पीओपी या ठिकाणी पण एकदम आकर्षक अशा पद्धतीचं दिलेलं आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. डिझाईन सगळ्या पीओपी मध्ये डिफरंट असेल आणि प्रत्येक रूम मध्ये पीओपी दिलेली आहे. सो या ठिकाणी तुम्हाला वॉटरप्रूफ टेरेस प्लस फाईन कंपनीचे डोअर्स आहेत, ज्याचे की तुम्हाला दहा वर्षाची वॉरंटी भेटेल. सोबतच तुम्हाला पॉलिकॅपचे लाईट फिटिंग, सोबतच तुम्हाला जिंदाल कंपनीचे रेलिंग आणि विंडोज दिलेले आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला टफन ग्लासची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. धाराशिवकर वाट कशाची पाहताय? हे दोन बंगलो ज्यांना कोणाला बुक करायचे असेल त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आणि कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करू शकता. आमची टीम तुम्हाला चोवीस तासाच्या आत कॉन्टॅक्ट करेल आणि साईट व्हिजिट तुमची करून देईल. धन्यवाद. आणि झालं.
लवकरात लवकर आपल्या स्वप्नातले घर बुक करा.
हे कट्ट्यावरच्या कुत्त्यांनो, थट्टा करता काय? माग नसतो घेत मी हा टाकलेला पाय. माझी लाल दिव्याची गाडी तुमच्या दारावर न जाईल, तवा कळेल माझी पावर आणि तुमची लायकी काय.